आजच माझा रुग्ण म्हणत होता, "डॉक्टर, माझी नोकरी गेली आहे म्हणून रोज दारू पितोय. हमें पीने का शौक नहीं, हम तो गम भुलाने के लिए पीते हैं." मग मी त्याला विचारलं, "तुला पिल्यामुळे नोकरी मिळाली का?" तर त्याचं उत्तर नाही होतं. लक्षात घ्या, तो मला म्हणत होता, "डॉक्टर, पिल्यामुळे मी विसरतो, मला झोप छान लागते." हे क्षणिक गोष्टी आहे. आपल्या आयुष्यातील ताणतणावामुळे किंवा दुःखाच्या प्रसंगामुळे आपल्या मेंदूमध्ये काही रासायनिक बदल घडतात आणि त्यामुळे आपल्याला नकारात्मक विचार जास्त येतात, नैराश्य येतं. अशा वेळेस आपण बऱ्याचदा जे पर्याय निवडतो ते चुकीचे असण्याची शक्यता जास्त असते आणि म्हणूनच व्यसनाधीनता वाढते. याचमुळे आपले शारीरिक, मानसिक, कौटुंबिक, सामाजिक सर्वच नुकसान होते आणि या व्यसनांमुळेच आपण पुन्हा त्याच गर्क्यामध्ये अडकत जातो. म्हणूनच ज्यावेळेस तुम्हाला ताणतणाव, दुःख जास्त जाणवतं, त्यावेळेस तुमच्या मित्रांची, नातेवाईकांची मदत घ्या आणि प्रसंगी गरज पडली तर मानसोपचार तज्ज्ञ किंवा व्यसन मुक्ती तज्ज्ञ किंवा काउन्सिलर यांची मदत घ्या आणि यातून बाहेर निघण्यासाठी योग्य पर्यायाची निवड करा.